चावला बसनं जो अपघात झाला, त्या अपघातात चार लोक जागीचे ठार झाले आणि अनेक लोक किरकोळ जखमी आहेत, काही गंभीर आहेत. आणि ह्या त्या बसचा किंवा त्या कंपनीचा या जवळपास महिन्यात तिसरा चौथा अपघात आहे. मी या निमित्तानं ही मागणी करेल की हे जे वारंवार बसचा अपघात होत आहे आणि जे ओव्हरलोड गाडी, गाड्याची दुरुस्ती नाही, अन्य बरेच काही कारणं. आज हे पेशंट सांगतायत की बस अतिवेगात घे असं ड्रायव्हरनं सांगितलं आणि ड्रायव्हरनं सांगितल्यानंतर बस वेगात घ्यायची आहे, त्या वेगात टायमिंगच्या भानगडीत हा मोठा अपघात झाला. तिथं ड्रायव्हर आणि कंडक्टरनं दोघांनी आपला जीव वाचवला आणि लोकांकडे पूर्णतः दुर्लक्ष केलं. अशा लोकांवर, त्यांच्यावर, ड्रायव्हर, कंडक्टर तसेच गाडी मालक यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा.